नमस्कार मित्रांनो, जय हिंद, कैसे हो? आत्ताच आपण एक <clears throat> ॲमेझॉनवरून बुक ऑर्डर केलेलं आहे, केलेलं आहे, त्याचं अनबॉक्सिंग करून बघूया. चला तर बघूया काय बुकमध्ये. खूप छान पॅकिंग आहे. अतिपरिणामकारक लोकांच्या सात सवयी, स्टीफन आर कवी यांचा हे पुस्तक आहे. यांनी यांच्या लिखित जिम कोलिन्स यांच्या प्रस्तावनेसह प्रस्तावनेसह गुड गुड टू ग्रेट या पुस्तकाचे लेखक आणि ग्रेट बाय चॉईस या पुस्तकाचे सहलेखक. एकंदरीत over twenty five millions copies sold, म्हणजे एवढं भारी पुस्तक एवढं की याच्या एवढं एवढी विक्री भरपूर झालेली आहे. बघू शकता आपण. ओरिजिनल आणि जेन्युइन. पुस्तक हाच आपला मित्र. सर्वकालीन बेस्टसेलर पुस्तक, ज्यांच्याबद्दल घडायचं आहे अशा लोकांना व्यवसायासंदर्भात अनिवार्य वाटणारी काही मोजकीच पुस्तकं आहेत. अशा महान पुस्तकापैकी हे एक पुस्तक आहे. सेंट गॉडियन या पुस्तकाचे लेखक.
अतिपरिणामकारक लोकांच्या सात सवयी, सुधारित आवृत्ती. एकंदरीत छान आहे, बिल्ड क्वालिटी पण चांगली आहे आणि हे ओरिजिनल आहे, ओरिजिनलचा सिम्बॉल असो. तर कसं आहे हे वाचून याचा सारांश नंतर आपण अपलोड करू आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत रजा घेतो. धन्यवाद.